नमस्ते फ्रेंड, Shital 's Life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज आपण पत्ताकोबीची भाजी करणार आहोत. तर आपल्याला किती जणांची भाजी करायची त्यानुसार आपण कट करून घ्यायचा आहे. तर असा मी पत्ताकोबी अर्धाच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत. आता तुमच्याकडे पत्ताकोबीला काय म्हणतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि कोणाकोणाला आवडते आणि कोणाकोणाला नाही आवडत ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पत्ताकोबीला बारीक न चिरता अशी आपण उभी कट करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर मिक्स भाजी करणार आहोत, पत्ताकोबी, वाटाणे आणि बटाट्याची भाजी करणार आहोत. तर अशी भाजी नक्की ट्राय करून बघा, तर न खाणारे सुद्धा खातील. असं कट करून घेतल्यानंतर आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये चांगलं धुवून घ्यायचं आहे पत्ताकोबीला. तर इकडे मुलगा आला होता ट्युशनमधनं आणि तो म्हटला की मम्मी कशाची भाजी बनवते. तर त्याला सांगितल्यावर त्याने थोडंसं वाकडं तोंड केलं आणि नंतरला मग मी बनवल्यावर त्याने खाल्ली. तर अशी नक्की ट्राय करून बघा रेसिपी, तर खूप छान लागते. तर आता आपण बटाटा कट करून घेणार आहोत. बटाटा मी एकच घेतलेला आहे, तर तुम्ही तुमच्यानुसार दोन तीन घेऊ शकता. तर असा बारीक कट करून घ्यायचा आहे. मग गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर चला मग मी तुम्हाला जवळून दाखवते. तर सगळं परतून घेतल्यानंतर आपल्याला टमाटर टाकायचा आहे, पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला बारीक कट केलेला बटाटा टाकायचा आहे आणि तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला ताटली झाकून द्यायची आहे थोडा वेळ, पाच दहा मिनटं. तर असा थोडासा बटाटा आपला शिजतो, कारण कसं होतं ना, पत्ताकोबी लवकर शिजते आणि आपला बटाटा तसाच राहतो, त्यामुळे थोडासा झाकून दिला तर बटाटा लवकर शिजतो. तर आपल्याला त्याच्यावर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, चटणी पावडर टाकून घ्यायची आहे, परत मिक्स करायचं आहे चांगलं. मिक्स केल्यानंतर आपण जो पत्ताकोबी कट केलेला होता तो पत्ताकोबी आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत आणि चांगला मिक्स करून घेणार आहोत. तर अशी नक्की ट्राय करून बघा. आणि आपण जो थोडासा वाटाणा घेतला होता तो पण वरतून टाकायचा आहे आणि परत एकदा चांगली मिक्स करायची आहे भाजी. मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ताटली झाकून थोडंसं दहा पंधरा मिनटं झाकून द्यायचं आहे. तर आपली पत्ताकोबी भाजी तयार होते तोपर्यंत आपण थोडेसे भांडे घासून घेणार आहोत, ओटा क्लीन करून घेणार आहोत. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मी माझी भाजी कशी झाली ती तर मला शेवटी दाखवणारच आहे. तर तर इकडे आता आपले भांडे घासून झालेले आहे आणि पत्ताकोबीची भाजी पण तयार झालेली आहे. तर अशी पत्ताकोबीची भाजी तयार होते. तर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.